श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मेष राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे, या मे महिन्यामध्ये कोणत्या विशिष्ट ग्रहांचं परिवर्तन होते आणि ते तुमच्या जीवनावरती कुठले विशिष्ट परिणाम करू शकतात याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण प्रथम स्थान पाहतो, ज्याला आपण लग्नस्थान असं म्हणतो. या लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करत असतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचं व्यक्तिमत्व. लग्नस्थानाचे अधिपती मंगळदेव आहेत, ज्यांचं गोचर हे चतुर्थातनं होत आहे. मंगळदेव जेव्हा चतुर्थातनं कर्क राशीतनं गोचर करतायत त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट फळ काय देतात, तर थोडासा या महिन्यामध्ये तुमचा स्वभाव रागीट होणं, काही अंशी तुमच्या बोलण्यातनं एखाद्याचे मन दुखावले जाणे, असे काहीतरी शब्द येणं, म्हणजेच आपण हे बोलायला नको होतं पण बोललं गेलो, यामुळे सुद्धा तुम्हाला चिडचिड होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण महिना राहणार आहे. काळजी काय घ्यायची आहे, तर सर्वात प्रथम बोलताना प्रत्येक गोष्टीचा विचार होणं आवश्यक आहे, हा सल्ला तुम्हाला राहील. याबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात. शुक्रदेवांचं गोचर व्ययातनं होत आहे. शुक्रदेव व्ययातनं गोचर करतायत, संपूर्ण महिनाभर व्ययस्थानातच गोचर करणार आहेत. त्यामुळे हा महिना संपत्ती साठवणूक करण्यापेक्षा खर्च करणं, इन्व्हेस्टमेंट करणं याकडे तुमचा कल राहू शकतो. परदेशात परराज्यात जाण्याचे योग वारंवार या महिन्यात येणार आहेत आणि त्या माध्यमातून तुमचा खर्च होऊ शकतो. या महिन्यात खरेदीचे योग जास्त मोठ्या स्वरूपात आहेत, त्यामुळे तुम्हाला पैसा खर्च करण्याचे योग या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहेत. तृतीय स्थानाकडे जाऊयात. तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर मेषेतनं होत आहे. बुधदेव 23 मेला वृषभेतनं धनस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. तुम्ही संभाषण क्षेत्रामध्ये काम करता, यूट्यूबर आहात किंवा मीडिया क्षेत्रात काम करता, तुम्हा सर्व वर्गांना सांगू इच्छिते हा महिना तुमच्यासाठी अतिशय शुभ म्हणता येईल. याचं कारण म्हणजे बुधदेवांचं गोचर जेव्हा शुक्रदेवांच्या राशीतनं होतं 23 मे नंतर, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कार्याचा गुणगौरव प्राप्त होतो. म्हणजेच 23 तारखेपर्यंत तुम्हाला अतिपरिश्रम घडणं, खूप काम करावं लागणं आणि त्या माध्यमातून तुम्हाला महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शुभ वार्ता करणी पडणं किंवा तुम्हाला तुमचं कार्य केलेलं आहे त्यातनं मोठं समाधान प्राप्त झालं असे शुभ संकेत संपूर्ण तुम्हाला महिना अखेर दिसून येणार आहे. या स्थानावर आपण भावंडांचं सौख्य पाहतो आणि त्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना अतिशय शुभ म्हणता येईल. राशी कुंडलीतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. चौथं घर हे सर्व प्रकारच्या सुखाचं आहे, मातृसुखाचं आहे आणि त्याचबरोबर वाहन वास्तूच्या सुखाचं सुद्धा आहे. या सर्व संदर्भात विचार केला तर चतुर्थ स्थानामध्ये असणारे मंगळदेव तुम्हाला काही अंशी वाहनासंदर्भात किंवा वास्तू संदर्भातील खरेदी करण्याकडे तुमच्या मनामध्ये इच्छा जागृत करून देऊ शकतात.
याचबरोबर या ठिकाणावरती राहुदेवांची पंचम दृष्टी येते, त्यामुळे रिनोव्हेशनचं काम करावं, घरात काहीतरी एखादी वस्तू नवीन ऍड करावी, जुनी एखादी वस्तू असेल ती काढून टाकावी, असे काहीसे विचार तुमच्या डोक्यात या महिन्यात नक्कीच येऊ शकतात आणि त्यासाठी तुम्ही ते कार्य करून देण्यासाठी प्रयत्न करू शकणार आहात. म्हणजेच हा महिना तुमच्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये खरेदीचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. याबरोबरच वास्तू आणि वाहन खरेदी आपण रोज करत नाही, नक्कीच करत नाही. जे वाहन आणि वास्तू आपण वापरतो त्यामधलं सुख मिळतंय का तेही गरजेचं आहे. चतुर्थ स्थानामध्ये जेव्हा मंगळदेव नीचीचे येतात त्यावेळेस तुम्हाला वास्तूमध्ये, वाहनामध्ये या संदर्भातली कामे वारंवार काढतात आणि ती कामे वेळेवरती न पूर्ण झाल्यास चिडचिड निर्माण होते. काम पूर्ण करून घेण्यासाठी तुम्हाला जो लागणारा वेळ आहे तर तेवढा संयम तुम्हाला ठेवणं सुद्धा आवश्यक आहे, या माध्यमातून सांगू इच्छिते. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारा पाचवं घर. या ठिकाणचे अधिपती रविदेव होतात. रविदेवांचं गोचर लग्न कुंडलीतील प्रथम स्थानातनं होतंय. राशी कुंडलीतील प्रथम स्थानातनं रविदेव गोचर करतायत. यामुळे तुम्हाला विशिष्ट फळ मिळेल, ते म्हणजे या पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्हाला नवीन फॉर्म फिलअप करायचे, ऍडमिशन घ्यायचं, एखाद्या नवीन क्लासची चौकशी करायची असे विचार येणं आणि त्या माध्यमातून तुम्ही क्रिया करणं, त्या माध्यमातून प्रयत्न सुरू करणं, ऍडमिशन घेणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये करणार आहात. याच्यासाठी शुभ संकेत तुम्हाला आहेत. तुम्ही MBBS करताय किंवा MS करताय, तुमच्या सर्व वर्गाला सांगू इच्छिते हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी उत्साही आहे. अभ्यासामधील एकाग्रता वाढवणारा आहे. कुठलंही नवीन शिक्षण घ्यायचं आहे, त्यातली जी तयारी आपण म्हणतो ती तयारीला तुम्ही लागणार आहात, त्यासाठी सुद्धा शुभ आहे. इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण तुमचं नुकतंच आता पूर्ण झालंय, जॉबच्या सर्चमध्ये तुम्ही आहात, तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना विशिष्ट आहे. रविदेवांच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जॉबमध्ये नवनवीन संधी प्राप्त करून देण्यासाठीचे शुभ संकेत आहेत. अर्थात व्यवसाय आणि नोकरी आपल्या जन्मलग्न कुंडलीनुसार मार्गदर्शन घेणं तितकंच गरजेचं असतं. त्या माध्यमातून आपल्याला कळू शकतं की आपण कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर करणार आहोत. तर त्या संदर्भातील तुम्हाला माहिती हवी असेल नक्की मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. संतती योगाच्या संदर्भात विचार केला तर पंचम स्थानाचे अधिपती लग्न स्थानात गेलेले आहेत आणि वृषभेतनं त्यांचं गोचर 14 मे नंतर होणार आहे. म्हणजे संततीचं प्लॅनिंग तुम्हाला करायचं या महिन्यात सुरू करू शकता. यासाठी अर्थात तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्या. दाम्पत्यांची पत्रिका पाहणं आवश्यक असतं संतती योगासंदर्भात. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये संततीचं सुख चांगल्या प्रमाणात मिळणार आहे. या महिन्यामध्ये संततीकडे बोलताना, वार्तालाप करताना जास्तीत जास्त त्यांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा करिअरच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त वार्तालाप तुमच्या दोघांमध्ये संवाद होऊ शकतो आणि त्या संवादाचे चांगले शुभ परिणाम तुम्हाला समोर दिसून येऊ शकतात. अर्थात संतती सौख्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. पंचम स्थानावर आपण प्रेम प्रणय सुद्धा पाहतो. प्रणयाचे संकेत उत्तम आहेत.
तुमच्या जोडदारासोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत करू शकणार आहात. अशा पद्धतीने शुभ संकेत आहेत. राशी कुंडलीतील षष्ठ भावाकडे जाऊयात. शत्रुपीडा किंवा रोगासंदर्भातील विचार आपण षष्ठ स्थानावरनं करतो. षष्ठ स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर हे लग्नस्थानातनं होत आहे मेष राशीतनं. त्यामुळे या महिन्यामध्ये आरोग्यासंदर्भात काय काळजी घ्याल तर उष्णतेचे विकार तुम्हाला उद्भवून येऊ शकतात. पिंपल्स येण्याचा त्रास तुम्हाला असेल, पूर्वतच आहे, तर तुम्हाला तो त्रास बळावू शकतो, वाढू शकतो. पुरळ येणं किंवा त्वचेसंदर्भातील एखादी ट्रीटमेंट तुम्हाला सुरू करून घ्यावी लागणं असे काहीसे संकेत आहेत. कारण मेष राशीमध्ये बुधदेव जेव्हा येतात त्यावेळेस या संदर्भातील आजारपण तयार निर्मिती तुमच्या बाबतीमध्ये होऊ शकते. याचबरोबर बुधदेव जेव्हा लग्नस्थानात गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला स्वतःच्या स्किनकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं किंवा आपण या गोष्टीची ट्रीटमेंट आता सुरू करावी, गरजेची आहे, असे काहीसे विचार डोक्यामध्ये आणून देतात. शत्रुपीडेच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना विशिष्ट शत्रुपीडेचा नक्कीच नाहीये. राशी कुंडलीतील सप्तम भावाकडे जाऊयात. सातवं घर काय दर्शवतं? जोडीदाराचं सुख. सातव्या घरावर आपण विवाह होईल का हे सुद्धा पाहतो, पण ते लग्न कुंडलीनुसार, त्यानुसार माहिती घेतली तर विवाहाचे योग, संकेत, सगळ्या गोष्टीची शुभ माहिती तुम्हाला मिळू शकते. पण लग्न कुंडलीनुसार ती माहिती घेणं आवश्यक आहे प्रत्येकाच्या. त्याचबरोबर सप्तम स्थान हे राशी कुंडलीतलं आपल्याला विवाहाचं सौख्य दर्शवतं. त्या दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानाचे अधिपती उच्च राशीतनं गोचर करतायत, अर्थात ते व्ययस्थानामध्ये पापग्रहाने युक्त आहे, त्यामुळे काही अंशी मतभेद होणं साहजिक आहे. हा महिना थोडासा मतभेदाचा आणि तितकाच प्रेम वृद्धिंगत करून देणारा सुद्धा म्हणता येईल. त्यामुळे जोडीदाराचं सौख्य या महिन्यामध्ये संमिश्र प्रमाणात मिळेल. एखाद्या पार्टनरशिपमधील बिझनेस सुरू करायचा आहे, नक्की करू शकता, त्यासाठी सुद्धा शुभ ग्रहमान आहे. तुम्ही तुमचा बिझनेस कसा पुढे घेऊन जाऊ शकता याची सगळी आखणी होणं आवश्यक आहे, नियोजन होणं आवश्यक आहे. कल्पकतेच्या जोरावरती तुम्ही ते नियोजन उत्तमरित्या करू शकणार आहात. अशा पद्धतीने उत्तम स्थिती हा संपूर्ण महिना दर्शवतो. यात भाग्यस्थानावर आपण भाग्योदय होईल का, शुभ संकेत आहेत का, नवीन नोकरी मिळेल का, या सगळ्या गोष्टी पाहतो. आध्यात्मिक उपासना सुद्धा आपण भाग्यस्थानावरनं पाहतो आणि भाग्यस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात आणि गुरुदेवांचं गोचर हे धनस्थानात होते. त्यामुळे या महिन्यामध्ये पदयात्रा घडणं, आध्यात्मिक एखाद्या यात्रेला तुमच्या कुटुंबासह जाणं, या माध्यमातून तुम्हाला जास्त आनंद प्राप्त होणं, परमानंद होणं, सेवा प्राप्त झालेली आहे, गुरूंची सेवा करायला मिळाली तो आनंद मिळणं, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. मग स्थानावरनं पाहिलं जातं करिअरचे योग, नोकरीचे योग आणि या दृष्टीने सुद्धा विचार केला तर हा महिना उत्तम आहे. प्रयत्न करा, दुसऱ्या आठवड्यापेक्षा पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या प्रयत्नांना सुरुवात होऊ द्या, दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला यश आलेलं दिसून येईल. स्थानावरनं आपण शुभ संकेतही पाहतो. या महिन्यात शुभ संकेत आहेत ते म्हणजे खरेदीचे. एखादी नवीन वाहन, वास्तू किंवा वास्तूमधील एखाद्या वस्तू खरेदी करण्याकडे तुमचा कल राहील आणि ते शुभ संकेत तुम्हाला नक्कीच आहे.
अर्थात हा खर्च जरी झाला तरी सुद्धा तो सकारात्मक असेल आणि तुम्हाला आनंद देणारा असेल. नवीन एखादा ॲडमिशन फॉर्म फिलअप केलेला आहे आणि त्या कार्यामधनं सुद्धा आनंद प्राप्त झालेला आहे. अशा पद्धतीने शुभ संकेत या महिन्यात आहेत. राशी कुंडलीतील दशम भावाकडे जाऊया. दहावं घर काय दर्शवतं? दहावं घर हे आपल्याला व्यवसायाचे योग दर्शवतात. नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे. तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, या महिन्यात व्यवसायाची संधी उत्तम मिळेल. एखादा नवीन व्यवसाय तुम्ही जो सुरू करणार आहात तो तुम्ही उच्च स्तरावरती घेऊन जाणार आहात. या पद्धतीने तुमच्याकडनं काम होणार आहे, क्रिया होणार आहे, जास्तीत जास्त तुम्ही कामामध्ये रममाण होणार आहात. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. त्या स्थितीमध्ये तुम्हाला साडेसाती सुरू झालेली आहे. मेष राशीला साडेसातीमध्ये कोणती काळजी घ्यावी, कुठली उपासना करावी, साडेसाती कशी राहणार आहे यावरती विशिष्ट व्हिडिओ केलेला आहे शनी परिवर्तनाचा. तो तुम्ही आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्यावरती विशिष्ट माहिती तुम्हाला नक्कीच मिळू शकणार आहे. पण सध्या स्थितीमध्ये साडेसाती सुरू झाली आहे तर मन खच्चीकरण होणं, एखाद्या दिवशी तुम्हाला अस्वस्थ वाटणं किंवा खूप काही काम थोडंसं जरी झालं तरी खूप काम केल्यासारखं तुम्हाला फिलिंग होणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. काळजी करू नका. शनी महाराजांची उपासना सांगितलेली आहे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये, ती तुम्ही सुरू करून घ्या. आत्ता हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात, तुम्ही नवीन आहात आपल्या चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही जाऊन समजून घ्या, माहिती घ्या आणि त्या माध्यमातून तुमची दिनचर्येमध्ये बदल परिवर्तन करा. स्वामी समर्थांची सेवेकरी म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते, महाराजांची सेवा करा आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या जीवनामध्ये बदल परिवर्तन करून घ्या. याचबरोबर ज्यांना परदेशात परराज्यात जायचंय त्यांच्यासाठीचं विजा पासपोर्टचं काम या महिन्यात होऊ शकतं, त्यासाठीचे प्रयत्न तुम्हाला सुरू करायचे आहेत. उत्तमरित्या तेही ग्रहमान तुम्हाला या महिन्यात दर्शवत आहे. खर्च बाबतीमध्ये आपण सुरुवातीलाच माहिती घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची ती उपासना. विवाह ज्यांना करायचा आहे त्यांनी कोणती उपासना करावी? या महिन्यामध्ये सगळ्यात मोठे ग्रह परिवर्तन होत आहे ते म्हणजे गुरुदेवांचं. 14 मे रोजी गुरुदेव उत्तरात्री पुढील राशीमधनं गोचर करण्यास सुरुवात करतील, ते म्हणजे मिथुन राशीतनं. त्यामुळे ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी 14 मे पर्यंतची स्थिती आणि तिथून पुढची स्थिती असे दोन्हीचे विचार आपण आता घेणार आहोत. 14 मे पर्यंत तुम्हाला गुरु महाराजांचं जे भ्रमण आहे, गोचर आहे, तर या स्वरूपात विचार केला तर थोडंसं मध्यम स्थितीमध्ये आहे. पण 14 मे नंतर तुमच्या कार्याला गती मिळू शकते. विवाहाचं कार्य सिद्धीला जाण्यासाठीचे शुभ संकेत गुरुदेवतेच्या कृपेने प्राप्त होऊ शकतात. गुरुदेव तुमच्या तृतीय भावातनं गोचर करण्यास सुरुवात करत आहेत. गुरुदेव नक्कीच तुमच्या कार्याला यश लाभ प्राप्त करून देतील आणि या पद्धतीने तुम्ही जर प्रयत्नात राहिलात, उपासनेत राहिलात तर नक्कीच तुमचं कार्य सिद्धीला सुद्धा जाऊ शकतं. तर उपासना कोणती कोणती करायची आहे? दत्त महाराजांची उपासना तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायची आहे. याचबरोबर गणपती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे, मन बुद्धी शांत राहण्यासाठी, प्रत्येक कार्यातील सुयश प्राप्त करून घेण्यासाठी. तर आज आपण समजून घेतलं मेष राशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.